नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN News मराठीमध्ये सहर्ष स्वागत. श्रीकांत दादा देशमुख यांचा तालुक्यातील संवाद व गावभेट दौरा पोहोचला कटफळमध्ये. सोलापूर जिल्हा दक्षता व संनियंत्रण समितीचे विद्यमान सदस्य व सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी बिनविरोध सदस्य श्रीकांत दादा देशमुख यांना कुटुंबातला घटक म्हणून मानणाऱ्या कटफळ गावात संवाद दौऱ्याच्या निमित्ताने कॉर्नर सभेचे आयोजन गावच्या चौकात करण्यात आले होते. या ठिकाणी श्रीकांत दादांचे आगमन होताच त्यांचे व त्यांचे सर्व सहकारी यांचा सूर सनई, चौघडा व हलगी वाद्याच्या गजरात व फटाक्यांच्या आतषबाजीने समर्थक व ग्रामस्थांच्याकडून जोरदार स्वागत करण्यात आले. त्यांच्यासोबत भाजप महाराष्ट्र राज्य किसान मोर्चाचे उपाध्यक्ष शशिकांत देशमुख, सांगोल्याचे नगराध्यक्ष नवनाथ पवार, भाजपा भविजा मोर्चाचे उपाध्यक्ष विजय इंगवले, अचकदानी येथील कुस्ती क्षेत्रातील महान मल्ल व ट्रिपल महाराष्ट्र चॅम्पियन रावसाहेब पवार, भाजप ओबीसी मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ एडगे इत्यादी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. श्रीकांत दादा देशमुख व मान्यवरांचा सत्कार फेटा व श्रीफळ देऊन तंटामुक्त अध्यक्ष बाळासाहेब आप्पा खरात पाटील, उपसरपंच शहाजी खरात पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य रघुनाथ खरात पाटील, ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर हाके, माजी ग्रामपंचायत सदस्य दत्ता सावंत यांनी केले. कॉर्नर सभा सुरू होण्यापूर्वी आयोजक सचिव खरात पाटील व ग्रामस्थांच्या वतीने भारतीय सैन्य दलात भरती झालेल्या तुषार माने व त्याची आई संगीता माने यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. नंतर कॉर्नर सभेला सुरुवात करण्यात आली. सभेच्या सुरुवातीला गावातील ग्रामस्थांनी अनेक छोट्या मोठ्या समस्या मांडल्या. त्याप्रमाणे तालीम मंडळाचे डॉक्टर नामदेव खरात पाटील यांनी व्यायामशाळेच्या मागण्याचे निवेदन श्रीकांत दादांना देण्यात आले. गावातील सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ यांनी कटफळ गावासह महूद परिसरातील सर्व गावांची दोन टी एम सी पाण्याची योजना केंद्र शासन व राज्य शासनाकडून लवकर मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करावेत असे एकमुखी सांगितले. मान्यवरांच्या मनोगतानंतर कॉर्नर सभेत श्रीकांत दादांनी आपले विचार व्यक्त केले. ते म्हणाले की, देशरक्षणासाठी सीमेवर जाणाऱ्या सैनिकाच्या व त्याच्या जन्मदात्या आईचा सत्कार माझ्या हस्ते केला, मला त्याबद्दल आनंद झाला आहे. कारण देशात शेतकरी आणि सैनिक या दोन घटकांना अनन्यसाधारण महत्त्व आहे.
ज्या शेतकऱ्याने काबाड कष्ट करून घाम गाळून अन्न धान्य पिकवल्याने आपण दोन वेळ पोटभर खातो, तर ऊन, वारा, पाऊस अशा अनेक आपत्तीला तोंड देऊन देशाच्या सीमेवर शत्रू राष्ट्रापासून आपले संरक्षण प्रत्येक सैनिक करतो. म्हणून आपण रात्री निर्धास्त झोपतो. म्हणून जेवताना एकदा तरी शेतकऱ्यांची आठवण व झोपताना सैनिकांची आठवण करावी. श्रीकांत दादा देशमुख आपल्या मनोगतात म्हणाले की, हा संवाद दौरा समर्थकांच्या गाठीभेटी घेऊन लोकसभा निवडणुकी अगोदर त्यांच्या छोटी मोठी समस्या सोडवाव्यात या उद्देशाने या कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. लोकसभा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून भाजप महायुतीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे नाव पहिल्या यादीतच जाहीर झाले आहे. ते भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अब की बार चारसो पारचा नारा दिलेला आहे. या चारशेमध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार सन्मानाने पाठवण्याची जबाबदारी आपणा सर्वांवर येऊन ठेपलेली आहे. आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाच्या खासदाराला, उमेदवाराला मत म्हणजेच मोदींना मत हे तळागाळापर्यंत आपण सांगितले पाहिजे. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान म्हणून काम करत असताना भ्रष्टाचारमुक्त देश व गरिबी समूळ नष्ट करण्यासाठी देशातील महिलांना उज्ज्वला गॅस योजनेतून मोफत गॅस, पंतप्रधान आवास योजनेतून प्रत्येकाला मोफत घर, रोगराई व साथीच्या आजारांना आळा घालण्यासाठी मोफत शौचालय अनुदान योजना, गोरगरिबांना मोफत अन्नधान्य वाटप योजना, संजय गांधी निराधार व अपंगांना अनुदानात वाढ, प्रत्येकाच्या घरात नळाद्वारे पिण्याचे पाणी, शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला सहा हजार रुपयाचे अनुदान, औषध उपचार, तरुणांना मुद्रा योजनेतून विनातारण कर्ज अशा एक ना अनेक दीडशे योजना नरेंद्र मोदी पंतप्रधान या नात्याने राबवित आहेत. अशा लाभार्थींच्या आशीर्वादाची संपत्ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी असल्याने त्यांच्या अब की बार चारशे पार या नाऱ्याला यश येणार आहे. या घोषणेच्या प्रवाहाबरोबर आपणही जाऊया. आपण माढा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून रणजितसिंह निंबाळकर यांच्या कमळ चिन्हावर बटन दाबूया, असे कळकळीचे आवाहन श्रीकांत दादा यांनी केले. ही जनसंवाद दौऱ्याची कॉर्नर सभा यशस्वी करण्यासाठी राजाभाऊ खरात पाटील, शंकर खरात पाटील, शिवाजी पुजारी, भागवत खरात पाटील, नवनाथ लांडगे, सचिन खरात पाटील, महालिंग भंडारे, किरण सावंत, राजू माने, मारुती खरात पाटील, तुकाराम केंगार, बाळू माने, प्रकाश गुंजवटे, माऊली शेळके, बाबुराव सावंत, बालाजी शिंदे, प्रतीक शिंदे, किरण माने, दादा शेळके, धनाजी हांडे यांनी परिश्रम घेतले.
या कॉर्नर सभेस ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कॉर्नर सभेचे प्रास्ताविक सौरभ बुरुंगले यांनी केले तर आभार उपसरपंच शहाजी खरात पाटील यांनी मानले.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.